नमस्कार, मी प्रकाश फर्डे. Vichar Vaadalच्या विशेष रिपोर्टमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नवोदय विद्यालयास केंद्राची मान्यता, काय आहे शहापूरकरांचा दावा? आधुनिक आणि दर्जेदार शिक्षणासाठी अग्रमानांकित जवाहर नवोदय विद्यालय ठाणे जिल्ह्यासाठी केंद्र शासनाने मंजूर करताच ते शहापूर तालुक्यातच व्हावं अशी आग्रही मागणी सध्या सुरू आहे. काय आहे नवोदय विद्यालयाची पार्श्वभूमी आणि ते शहापूर तालुक्यातच का असावं हे या विशेष रिपोर्टमध्ये आम्ही मांडणार आहोत. शासनाने, प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी या मुद्द्यांचा विचार करावा असाही यामागचा हेतू आहे. मंजूर झालेलं हे नवोदय विद्यालय दुसऱ्या तालुक्यात उभारणे शहापूरवर अन्याय ठरेलच, पण ती राजकीय भामटेगिरी देखील होईल. देशभरातील अत्युच्च प्रतिभा असलेल्या मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावं आणि त्यातून अभियांत्रिकी, वैद्यकीय, विज्ञान, सशस्त्र सेना, नागरी सेवा या क्षेत्रांसाठी आवश्यक कौशल्य आणि गुणवत्ता मिळावी याकरिता जवाहर नवोदय विद्यालय प्रत्येक जिल्ह्यासाठी एकोणावीसशे सत्याऐंशी पासून केंद्र सरकारने सुरू केलं. अत्युच्च दर्जाचं शिक्षण, मोफत आणि निवासी व्यवस्था, पराकोटीची शिस्त तसेच खास निवडलेले तोलामोलाचे शिक्षक हे जवाहर नवोदय विद्यालयाचं वैशिष्ट्य. एकत्रित ठाणे जिल्ह्यासाठी हे विद्यालय पालघर जिल्ह्यातील माहीम येथे होतं. लोकसंख्या आणि विस्ताराने अवाढव्य असणाऱ्या ठाणे जिल्ह्याचे दोन हजार चौदा साली विभाजन झालं आणि पालघर व ठाणे असे दोन स्वतंत्र जिल्हे अस्तित्वात आले. त्यामुळे दोन्ही जिल्ह्यांकरिता हे एकच नवोदय विद्यालय असल्याने अनेक गुणवान विद्यार्थ्यांना नवोदय विद्यालयाचा लाभच मिळत नव्हता. एका नवोदय विद्यालयामध्ये सहावी ते बारावी पर्यंत एका वर्गात ऐंशी याप्रमाणे पाचशे साठ विद्यार्थी शिक्षण घेतात. प्रतिवर्षी सहावी करिता ऐंशी विद्यार्थी नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षा घेऊन निवडले जातात. यामध्ये नागरी भागातील विद्यार्थ्यांसाठी पंचवीस टक्के तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी पंच्याहत्तर टक्के आरक्षण असतं.
त्याप्रमाणे ठाणे जिल्ह्यातील शहरी भागाकरिता दहा तर ग्रामीण भागाकरिता तीस विद्यार्थी निवडले जातात. गेल्या कित्येक वर्षांपासून ग्रामीण भागात मोडणाऱ्या भिवंडी, कल्याण, अंबरनाथ, मुरबाड या तालुक्यांना पिछाडीवर टाकून तीस पैकी कधी तीस तर कधी तीस पैकी अठ्ठावीस मुले शहापूरचीच पात्र ठरतात. याशिवाय पाचवी अथवा आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मुले शहापूर तालुक्यातून निवडली जातात. इतकेच नव्हे तर ठाणे जिल्ह्यातील टॉप टेन मधील बहुतांशी मुले शहापूरचीच आहेत. जिल्हास्तरीय विविध गुणदर्शन स्पर्धांमध्ये शहापूरची मुले नेहमीच अव्वल राहिली आहेत. त्यामुळे नवोदय विद्यालयावर शहापूरचा हक्क सर्वाधिक आहे. विशेष म्हणजे याकरिता लागणारी मुबलक जमीन शहापुरात आहे. दोन हजार सतरा अठरा पासून माजी आमदार पांडुरंग बरोर यांनी ही मागणी लावून धरली. तत्कालीन पालकमंत्री एकनाथ शिंदे, तत्कालीन शिक्षण मंत्री विनोद तावडे, दीपक केसरकर यांचंही सहकार्य त्यांनी मिळवलं. जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र विशे यांनी सभागृहात मांडलेला ठराव सर्वानुमते मान्य झाला. त्यानंतर आमदार निरंजन डावखरे यांनी त्याचा सातत्याने पाठपुरावा केला. तसेच भातसानगर येथील उपलब्ध जागेत सर्वे करून नवोदय विद्यालयासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणीही केली आहे. तत्पूर्वी लोकसभेच्या पावसाळी अधिवेशनात पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी अत्यंत अभ्यासपूर्ण पद्धतीने नवोदय विद्यालयाचा प्रश्न मांडला. त्यामुळे सहा डिसेंबर दोन हजार चोवीस ला केंद्रीय मंत्रिमंडळाने दोन हजार तीनशे एकोणसत्तर कोटींची तरतूद करून अठ्ठावीस नवोदय विद्यालयांना नव्याने मंजुरी दिली आहे. ठाणे जिल्ह्यात मंजूर झालेलं हे नवोदय विद्यालय शहापूरला मिळण्याकरिता माजी आमदार पांडुरंग बरोरांनी गणेश नाईकांना जसं निवेदन दिलं आहे, आमदार निरंजन डावखरे जसे प्रयत्न करत आहेत, तसेच खासदार सुरेश म्हात्रे आणि आमदार दौलत दरोडा यांनी सुद्धा प्रयत्न करण्याची गरज आहे. हे नवोदय विद्यालय शहापूरकरांच्या गुणवत्तेची कमाई आहेच, पण आमच्या भविष्य काळासाठी पर्वणी देखील ठरेल. शहापूरच्या गुणवत्तेच्या सन्मानासाठी नवोदय विद्यालय शहापूरमध्येच व्हावं यासाठी Vichar Vaadalतर्फे खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.